मेट्रो सुरू झालीच पाहिजे.
पुण्यातील सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकाबाहेर महाविकास आघाडीकडनं आंदोलन करण्यात आलं. शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो मार्गाच्या उद्घाटनासाठी हे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होणार होतं. मात्र पावसामुळे त्यांचा पुणे दौरा रद्द झाला आणि उद्घाटन लांबणीवर पडलं. आता येत्या रविवारी हे उद्घाटन होणार आहे. मात्र त्याआधीच महाविकास आघाडीचे नेते आक्रमक झाले होते. सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन बाहेर त्यांच्याकडनं जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी नरेंद्र मोदी हाय हाय, मेट्रो आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणाही देण्यात आल्या.
मेट्रो आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मेट्रो आमच्या हक्काची, नाही कुणाच्या.
दरम्यान आंदोलक आणि पोलीस यांच्यात बराच वाद सुरू होता. मेट्रो सुरू होईपर्यंत घरी परत जाणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्याने मेट्रो स्टेशन बाहेरील वातावरण चांगलंच तापलं होतं.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली उद्घाटन आहेत. आज पुणे शहरामध्ये Congress ने पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा कर रूपाने गेला नाही पाहिजे, कधी जाहिरातबाजी नाही केली आणि काम करत राहिले. पण 16, 18, 22, 23 आणि 24 5 वेळा टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनांना पंतप्रधान येतात. मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल या देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटनं केली पाहिजेत. डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा हा पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिन मधून 29 ला करण्याचं कालच करायला पाहिजे होतं. आज आम्ही आंदोलन जाहीर केलं. संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेठीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती, पण पोलिसांचं प्रेशर, प्रशासनावर असलेलं पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले. पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की 29 तारखेला कोणी येऊ ना येऊ, तुम्हाला पुणेकरांना आम्ही मेट्रो देऊ. आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं, परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही. 29 तारखेला नाही झालं तर Prashant Jagtap ज्याप्रमाणे म्हणले की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना रस्त्यावर आणू.
दादा, काय सांगाल तुम्ही? आंदोलन केलंय आज आणि रिबीन कापण्यात.
या ठिकाणी बघा, कालच्या चिखलामध्ये नाही का मोदींची सभा होणार नाही या पोटी 4 कोटी रुपये खर्च केलेली कालची सभा होऊ शकली नाही, म्हणून कालचं मेट्रोचं नाही का उद्घाटन या ठिकाणी रद्द करण्यात आलं. मुळात हा पुणेकरांचा अवमान आहे. जी मेट्रो 3 वर्ष उशिरा चालू होतीये ती मेट्रो फक्त मोदीजींना त्यांच्या एकूणच बाष्पळ गप्पांकरता भाषणाला व्यासपीठ मिळाले नाही म्हणून जर रद्द करण्यात येत असेल तर हा पुणेकरांचा अवमान, पुणेकरांच्या टॅक्सच्या पैशाचा अपव्यय आहे. ही मेट्रो काय मोदींच्या खिशातल्या पैशातून चालू होत नाही, तर पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशातून चालू होते. त्यामुळे हा अपमान आम्ही सहन करणार नाही. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मेट्रोच्या दरवाजावर आंदोलन करण्यात आलं होतं. आम्ही पुणेकर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ते उद्घाटन केलेलं आहे, आमच्या दृष्टीने उद्घाटन झालेलं आहे. पण पुण्याच्या मेट्रोच्या एका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने कबुली दिलेली आहे की 29 तारखेला मोदी आजारी पडले काय, परदेशी गेले काय, पुण्याची मेट्रो 29 तारखेला दुपारी धावलेली दिसेल. त्याच्यामुळे पुणे पोलिसांचा सन्मान राखत आम्ही हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे. पण हे आंदोलन संपलेलं नाही. 29 तारखेला जर मेट्रो चालू झाली नाही तर लाखो पुणेकरांना घुसू घेऊन आम्ही आतमध्ये घुसू आणि ती नका मेट्रो नक्की चालू.